हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. आता किती वाजलेत? पोरांची सगळे शाळा सुटली. आज काय होतं शाळेत बा? शनिवार होता ना, आज काय होतं? योगा दिन होता. केला का? सकाळपासून योगाच करीत होता होय? मग
नाही.
दप्तर तर नेले नव्हते ज्ञानेश्वरी, का नेलतं?
म्हणतो की
मला तर दिसलं नाही सकाळी.
गाडी वरती खाली चालली.
होय. या सगळेजण जेवण करा, आम्ही तिघं पण जेवतोय. तुम्ही तर सकाळीच बघितलं, आत्यान बापू तर सकाळीच गेलेत रानात.
कुठं?
ऊसाची लागण करा. तुम्ही दोघं जाताय होय?
नाही बाबा.
कांदे हातरू लागाय
मी म्हणलं राहणार, मी म्हणलं कुठं फिरायला गेलं.
नाही ला जा की तुम्ही दोघं दो दोन तास. मला चाला येई नाही रे, माझं ते पायाने दुखतोय लय पाय.
दोन तास म्हणून जर गेला ना बापू येऊन देत नाही माघारी संध्याकाळपर्यंत.
मग कसं करायचं? आजी म्हणली होती ज्ञानूला ना अण्णाला दिला लावून पाठीमागणं. हं
गाडी हातराय म्हणला गाडी चालली ना.
गाडी चार्जिंगला लावा की नेऊन अरुणा मावशीच्या घरी. या सगळेजण जेवण करायला. आम्ही तिघं जेवायला बसलोय मस्तपैकी. हो का, भात केलाय. बा दाखव उघडून भात, डाळीची आमटी केली आज. आज काय दोन दिवस पोरांना सुट्ट्या आहेत, त्याच्यामुळं काय एवढं ताण नाही. हम्म भात जिरा राईस भात केलाय छानपैकी. राहू दे राहू दे, नसला निघत तर. हात दुखायला लागलाय एक हात पण काम नाही.
की.
हम्म आज काय सांडगे हे काय घालायचे नाही, कालचेच वाळू घातले तिथं मस्तपैकी बाजावरती. आणि भाताचा कसला छान वास सुटलाय. होय नाही ज्ञानेश्वरी? आता त्या जिरीने टाकले ना सगळी जेवायला. गुरं तिकडे बसल्यात, सावलीला नेऊन बांधल्यात, ती वासरू तिकडे बसलेलं दिसत असून. सगळी रानातच आहेत, काय घरी आणली नाहीत. पाणीही दाखवलं, सगळं काम आवरलं. तर पोरं आली शाळेतनं. या तुम्ही पण असे छान झाडाखाली मस्त जेवण करायला वाट्यावरती. सगळं आहे पण तिथपर्यंत जाता येत नाही. होय ज्ञानेश्वरी? सगळं मग दारात आहे पण तिथपर्यंत जाता येत नाही कामाच्या ह्याने. असू द्या, जा जा असू दे.
वडापाव संध्याकाळी नुसतं खायचं सोडून दिला.
हिला हिला मांजराला जाना वडापाव त्याला.
तीन माझ्या बरं
जाती का ग ऊसाची लागण करायला? तुलाच वडापाव आणून टाका येईन. होय ग? ह्यांना तर काय आणला ज्ञानूला खा.
गुरं घरी बांधून खायला आता त्यांना सांगून देऊ का पाणी आलं?
चहा मस्तपैकी उन्हाकाराचा चहा चाललाय. बाहेर सुटले भरा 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 वार, वाऱ्याने पार बोलायला सुद्धा ऐकू येणार बहिर.
साखर टाक टाकली.
टाकली की तुम्ही?
हा.
हा मग मी नाही टाकली साखर. तुम्ही म्हणता ना आता का तर ऊसाचं बेणं घेऊन आल्यात ना, त्याच्यामुळे त्यांना चहा चाललाय.
म्हणून म्हणलं आता सांगायचं काम केलं.
भाकरी बांधल्यात आमच्या बापूंच्या.
आता म्हणलं तिथं वाऱ्या टाकायचं
हो का?
आणि गुरांना काहीच खायला लांबती बांधली.